पण हे सत्य गोष्ट आहे.
कोणत्या कोणत्या पराठ्या जड आहे पण?
अशा कोणत्या जड आहे पराठ्या? मी पहिलं बोतल्याच्या अशा पूर्ण मोठ्या पराठे आहेत. आता ह्या लहान लहान पराठ्या काय? अशा कोणत्या जड आहे ह्या पराठे? तुम्हीच ना, वाटते जड बायाच्या जातीने. आम्हाला नाही वाटत. मोठ्याल्या पंगालेल्या पराठ्या उपडतो हाताने, मग ते उपडतो.
अशा पराठ्या काढायच्या, टाकायच्या ढगावर. आमच्या गावाकडे आहे ना भावा बहिणींनो,
हा.
आमच्या गावाकडे बाया सुद्धा पराठ्या काढते.
वेगवेगळे काम करते याच्या गावाकडे.
हो.
धान लावते, पराठ्या काढते, नाल्या खानते.
आपल्या गावाकडे हो.
तुम्ही तर नाल्या खांद्या पहिलं, म्हणजे तुम्ही तर येता नाल्या खाणू लागे वावरामध्ये.
आम्ही नाल्या सुद्धा खांदो, पराठ्या काढो.
आमच्या वावरातले लय झाडं उठवले, तर नाल्या खाणू लागले म्हणजे तुम्ही तर तिथं आले तेव्हा. तर तिकडे आम्ही नाल्या खांदल्या होत्या. आता भाऊ शेती वाय तर एकही नाल्या खांदली नाव ते माती वाहून देऊन वाहून गेली. यावर्षी पावसामध्ये नाव असं तर पान धसलं होतं, नाव ना जगा खांदून नेली तिकडं. पावसात नाव पान धसलं यावर्षी पावसात. त्यांनी एकही नाही नाली टाकली. मी किती नाल्या टाकल्या, किती झाडं खाल्ले मी. त्यांनी एकही नाही झाड खाल्लं, एकही नाल्या टाकली.